आज आपण अडतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. परफेक्ट आणि खूप सोप्या पद्धतीने मी समजून सांगणार आहे मापं कसे घ्यायचे आहेत तुम्हाला. तर आपण हे आपल्याला एक रिक्वेस्ट आली होती, त्यांनी अडतीस साईज सांगितलेलं आहे, त्यांच्या बॉडीचं म्हणजे त्यांचं माप अडतीस सांगितलेलं आहे. तर आपण त्यांच्यासाठी हे आपण मापं काढलेले आहेत. अडतीस साईजसाठी माप हे असे लागतात. सर्वप्रथम आपण उंची पाहूया. उंची चौदा अधिक एक म्हणजेच पंधरा ठेवावी लागते. छाती अडतीस अधिक चार बरोबर बेचाळीस ठेवावी लागते. तयार. दंडघेर सात, मोंढा पाच, कंबर चौतीस, कटोरी रुंदी साडेसहा, मागचा गळा साडेनऊ आणि पुढचा गळा सहा. असे हे अडतीस साईजच्या मा ब्लाऊजचे मापं आहेत आणि हे परफेक्ट असे मापं आहेत. तुमचा जर अडतीस साईज असेल तर तुम्ही हे मापं वापरून कटिंग करू शकता. आणि एकदम आपण असं डिटेलमध्ये कटिंग करणार आहोत, परफेक्ट सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग होणार आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असतील तर या चॅनलवर क्लासेस सुरू होणार आहेत. तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देणार आहोत, त्या तिथे तुम्हाला कमेंट्स करायचे आहे आणि डिटेल्स विचारायचे आहेत. तर सुरुवात करूया आपण कटिंगला. एकदम परफेक्ट आणि सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आपण आता सुरू करूया. सुरुवातीला आपण आता हा मागचा गळा साडेनऊ इंच असल्यामुळं आपण गळा आणि शोल्डर ठेवणार आहोत पाच इंच. गळा आणि शोल्डर पाच इंच ठेवायचे आहे. तुमचा कोणताही म्हणजे कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला गळा शोल्डर पाच इंच ठेवायचा आहे. गळा जर तुमचा पाठीमागचा मोठा असेल तर. आता आपण मोंढा घेणार आहोत पाच इंच, करेक्ट मोंढा पाच घेणार आहोत. समोरचा गळा आपण ठेवणार आहोत साडेसहा सहा इंच आणि गळा रुंदी ठेवणार आहोत सव्वा दोन इंच. आणि हे बत्तीस ते अडतीस चाळीस पर्यंत तुम्हाला हे मापं चालतात. तर तुम्ही हे मापं वापरून कटिंग व्यवस्थित अशी करू शकता. आणि तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमच्या मापाचे ब्लाऊज जर तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग करून पाहिजे असेल म्हणजे तुम्हाला, तर तुम्ही तुमचे मापं नंबर सांगू शकता आणि डिटेलमध्ये तुमच्या ब्लाऊजचं माप आपण काढून देणार आहोत परफेक्ट. आता बेचाळीस म्हटलं आपण त्यांचं बॉडी माप आहे अडोतीस इंच, आपण त्यामध्ये चार इंच ॲड केलेले आहे म्हणून ब बेचाळीस झालेलं आहे. आणि बेचाळीसचा चौथा भाग आपण साडेदहा ठेवणार आहोत. किती? साडेदहा. हे तुम्हाला अडोतीस साईजच्या ब्लाऊजसाठी हे परफेक्ट माप आहे. साडेदहा तुम्हाला छाती ठेवायची आहे. आणि आपली उंची आहे चौदा इंच, आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे म्हणूनच पंधरा इंच झालेले आहे. आणि आपण याचा बॉक्स तयार करून घेणार आहोत. आपण हे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला आपल्याला जे मापं टाकायचे आहेत ते परफेक्ट असं कळणार आहे की कोणता किती नंबर आहे, कोणतं किती आहे. आणि यासमोर आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे मार्जिन. तर हे असं आहे अडोतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग. परफेक्ट कटिंग आहे, कारण पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. रेडीमेड शॉप असल्यामुळं, रेडीमेडच्या ब्लाऊजचं शॉप असल्यामुळं हे नंबर कटिंग एकदम सोप्यात सोपी करून सांगितलेली आहे. आता आपण इथून इथं ठेवायचं आहे अर्धा इंच, तुम्हाला मोजून दाखवते. हे पाहू शकता, हे आपल्याला अर्धा ठेवायचं आहे आणि इथून इथं आपल्याला पाऊण इंच ठेवायचं आहे. हे असं प्रत्येक ब्लाऊजच्या मापासाठी हे तुम्हाला हा नियम करायचा आहे परफेक्ट. असं एकदा का तुमच्या लक्षात कटिंग बसली की तुम्हाला खूप इझी पद्धतीने हे सगळं आल्या जाईल. तर आपण हे मापं टाकलेले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी अडीच आणि इथं तीन ठेवणार आहोत. परफेक्ट असे हे माप आहे अडतीस साईजच्या ब्लाऊजसाठी. तर ही झाली क्रॉसपट्टी अडीच आणि तीन, एक इंच मार्जिन, करेक्ट फिटिंग, अर्धा इंच, पाऊण इंच, शोल्डर पावणे तीन इंच, गळा सहा इंच आणि एवढेच माप असतात, फक्त एवढेच, याच्या पलीकडे काहीही नाही. कटोरी ब्लाऊजमध्ये एकदम असं दोन इंच किंवा सव्वा दोन इंच ठेवायचं आहे तुम्हाला. आणि आता आपण कटोरी आपण सहा इंच ठेवणार आहोत. कटोरी सहा इंच ठेवलेली आहे. कटोरी आपली तयार कटोरी आहे. साडेसात सहा इंच ठेवायची आहे. सहा इंच अडोतीस छत्तीस अडोतीसला चालते सहा इंच. तर आपली ही परफेक्ट अशी आपली ही झाली कटोरी सहा इंच तयार मेन कटोरी. आणि आपल्याला यामध्ये तीन इंच वाढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही वाढीव कटोरी नऊ इंचाची होणार आहे. आता आपली मेन कटोरी सहा इंचाची ठेवलेली आहे. ही मार्जिन असा हा परफेक्ट अशी ही आपली अडतीस साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट अशी ही कटिंग झालेली आहे. आता आपण बाही ठेवणार आहोत, बाहीचं माप काढणार आहोत आपण. तर बाही आपली पाच आहे, आपण एक सहा ठेवलेली आहे. आणि इथं तुम्हाला बाहीची जी रुंदी आहे ती तुम्हाला साडेनऊ इंच ठेवायची आहे. आणि आपण याचं याचा आकार देणार आहोत, साडेतीननी उतार दिलेला आहे आपण. आणि तुम्हाला दंडघेर ह्याचा सात ठेवायचा आहे. अडोतीस नंबरच्या ब्लाऊजसाठी दंडघेर सात येतो आणि मोंढा तुमचा नऊ येतो. तर ही आहे परफेक्ट अशी ही कटिंग अडोतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग परफेक्ट आपण घेतलेली आहे. तर बाही लांबी पाच आहे, अधिक आपण एक ठेवलेली आहे, बरोबर सहा इंच झालेली आहे. तर बाही लांबी सहा आहे, मोंढा तुमचा मोंढा नऊ इंच आहे, दंडघेर सात इंच आहे. तर अशी ही आपली कटिंग परफेक्ट अशी ही कटिंग आपली अडोतीस साईजच्या ब्लाऊजसाठी ही कटिंग परफेक्ट झालेली आहे, पाहू शकता. याच्यापेक्षा काहीही मापं लागत नाहीत. आता फक्त त्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला यामध्ये फक्त तुम्हाला कटोरी वाढवताना, आता इथं फक्त कटोरी वाढवताना कटोरीचे व्हिडिओ वाढवताचे जे व्हिडिओ आहेत ते टाकलेले आहेत, ते तुम्ही ते तिथं जाऊन चेक करू शकता. आपली सहा इंच कटोरी आहे तर आपल्याला नऊ इंच कट करायची आहे.
या साईडने दीड इंच, या साईडने दीड इंच आणि खाली दीड इंच असं परफेक्ट अशी तुमची कटोरी तयार होणार आहे. सहा इंचाची वाढून ठेवणार आहात तुम्ही नऊ इंच अशी ही अडोतीस साईज आपली परफेक्ट अशी आपण कटिंग के म्हणजे ड्रॉ केलेला आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही तुमच्या ब्लाऊजचे मापं जर असतील तर तुम्हाला ते सांगायचे आहे परफेक्ट असे आणि त्या नंबरची कटिंग तुम्हाला पाहिजे आहे. तर कुणाला ऑनलाईन क्लासेस वगैरे करायचे असतील तर Lata Fashion Pointवर आपण ऑनलाईन क्लासेस सुरू करणार आहोत. फक्त ना फक्त तीन ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज, हे तीन ब्लाऊज आपण पाचशे रुपयेमध्ये शिकवणार आहोत. आणि आपले <clears throat> वीस मेंबर झाले की आपण क्लास सुरू करणार आहोत. तर व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेले जाईन आहे दिले जाणार आहे, तर तुम्ही त्यावर तुम्ही कमेंट्स करायचे आहे आणि एकदम परफेक्ट असं तुम्हाला शिकवले जाणार आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतील, ब्लाऊज म्हणजे कटिंग असेल, टिचिंग असेल, व्यवस्थित मापं कसे घ्यायचे हे ऑनलाईन तुम्हाला प्र खूप डिटेल्समध्ये हे शिकवले जाणार आहे. तर तुम्हाला नक्कीच संधी आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या. तर हे आहेत आपलं अडोतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग, अडोतीस साईज हे आहे अडोतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग, परफेक्ट अशी कटिंग आहे. तर चला आता आपण इथंच थांबूया, पुढच्या व्हिडिओची तयार करूया आणि जास्तीत जास्त तुम्हाला लाईक आणि शेअर करायचं आहे. Thank you, धन्यवाद.